सालाबादप्रमाणे यावर्षी नामदेव द दगडू कालेकर यांच्याकडं प्रबोधिनी एकादशी निमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेली तेहतीस वर्षाची परंपरा परंपरा चालू आहे. या परिसरातील सर्व वारकरी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित असतात. तिथे मिरवणूक निघते, त्यानंतर हरिपाठ, नंतर कीर्तन होऊन सर्व लोक या हरिनामाच्या स- दंग होत असतात. या परिसरातील सर्व लोक येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात. आज इथं उपस्थित सर्व वारकरी मंडळींना जय.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि संतांच्या भूमीत आज कर्जत तालुक्यातील बिरदोले गावात हरिभक्त परायण नामदेव दगडू कालेकर यांच्या घरी सालाबादप्रमाणे प्रबोधिनी एकादशी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आनंदात साजरा होत आहे. आणि या कार्यक्रमाला या कर्जत तालुक्यातील हजारो भाविक अ, भक्त उपस्थित राहतात. सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत हे कार्यक्रम होत असतात आणि या कार्यक्रमाला एक अतिशय आनंद निर्माण हो- होत असतो. आणि माझ्या ह्या बिरदोले गावाला ही एक लागलेली परंपरा, मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की हरिभक्त पारायण नामदेव दगडू कालेकर यांच्या आशीर्वादाने ही परंपरा कायम चालू राहावी, हीच मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.